जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे. या आरक्षणासाठी गेली 2-3 दशकं मराठा समाज लढा देत आहे. त्यातले त्यात या 2 वर्षापासून मराठा हृदय सम्राट, संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो ज्वलंत लढा उभा केला आहे, या लढ्याला सर्व राज्यामधून पाहिजे त्याच्यापेक्षा कितीतरी पट पाठिंबा मिळतोय आणि या लढ्यासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून लढा देणारे मनोजदादा जरांगे पाटील प्रकर्षानं एकही मिनिट वाया न जाऊ देता या लढ्याला सर्वस्वी वाहून घेतात. त्यावेळी या लढ्याच्या माध्यमातून ज्या कुणबी नोंदी शोधल्या गेल्या त्या नोंदींची प्रमाणपत्र वाटप करणं, त्याची व्हॅलिडिटी देणं हे सरकारचं काम आहे. पण या महायुती सरकारचे सामाजिक व न्याय मंत्री, ज्यांना आम्ही आपलं मानतो, ते माननीय संजय शिरसाट साहेब हार हुन्नरी आणि प्रत्येक वेळी मनोज जरांगे पाटलांनी हाक मारल्याबरोबर येणारे आणि जरांगे पाटलाची भेट घेणारे, त्यांच्यावर आमचा संशय नव्हता. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना या मुद्द्यावर जरांगे पाटील बोलले त्यावेळेस त्यांनी पाटलांसमोर अधिकाऱ्यांना फोन लावण्याचं काम केलं. पण त्याच वेळेस आता धाराशिव जिल्ह्यामध्ये काही प्रकार उघड आले की मुलांचं ॲडमिशन करायचे, काही ठिकाणी नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायचे, फॉर्म भरायचे. अशा वेळी ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना हे प्रशासनातले अधिकारी प्रमाणपत्र देत नाहीत आणि ज्यांच्याकडं प्रमाणपत्र आहे त्यांना व्हॅलिडिटी दिल्या जात नाही.
ही बाब ज्यावेळेस मराठा हृदय सम्राट मनोजदादा जरांगे पाटील यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेबांच्या लक्षात आणून दिली, त्यावेळेस शिरसाट साहेबांनी जरांगे पाटलासमक्ष अधिकाऱ्यांना फोन लावले आणि तशा सूचना दिल्या. त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की जर तुमचे अधिकारी असा अनागोंदी कारभार करून आमच्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशनला अडचणीत असेल, नोकरीसाठी अडचणीत असेल आणि ते जर मुद्दाम होऊन याची टाळाटाळ करीत असतील तर मात्र आम्हाला त्या अधिकाऱ्यांना घेराव घालावा लागेल, त्या कार्यालयाला घेराव घालावा लागेल. त्यावेळेस संजय शिरसाट साहेबांनी शब्द दिला, असं काही होणार नाही, मी सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देतो आणि समक्ष फोन लावून सांगितलं की ज्यांच्या नोंदी निघाल्यात त्यांना प्रमाणपत्र द्या आणि ज्यांच्याकडं प्रमाणपत्र आहे त्यांची व्हॅलिडिटी तात्काळ करा. हा झाला समोरासमोरचा एक पर्याय. त्यानंतर जेव्हा जरांगे पाटलाकडे असंख्य तक्रारी यायला लागल्या आणि त्यांनी धाराशिवमध्ये प्रत्यक्ष पाहिलं आणि त्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस काही अधिकारी सांगतात, तुमच्या समक्ष मंत्री महोदयांनी फोन केलेला खरा, पण तदनंतर आम्हाला मॅसेजेस येतात की व्हॅलिडिटी तात्काळ देऊ नका, द्या पण काही वेळ लावून द्या. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन हुकलं पाहिजे, त्यांची नोकरीची संधी गमावल्या गेली पाहिजे. हे काय धोरण आहे? माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेबांच्या ओठावर एक आणि पोटात दुसरा आहे का? आत्तापर्यंत मराठा समाजाने अथवा जरांगे पाटलांनी संजय शिरसाट यांच्यावर कधीही आक्षेप नोंदवला नव्हता किंवा तशी शंका घेण्याचं कारणही नव्हतं. पण आता मात्र शंका घ्यायला वाव दिसतो आहे. आणि जर असं होणार असेल तर जरांगे पाटलांनी काल धाराशिव आणि लातूरच्या बॉर्डरवर असणाऱ्या कारीगावातून जाहीर केलं की यापुढे यवतमाळ असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, किंवा महाराष्ट्रातले अन्य जिल्हे असतील, ज्या ठिकाणी अधिकारी अशी मनमानी करतील आणि मुद्दामहून विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटीसाठी टाळाटाळ करत असतील तर त्या कार्यालयाला घेराव घालणे आणि त्या अधिकाऱ्याला जाब विचारणे आणि तटस्थ राहून आपलं काम करून घेणे. तेव्हा जिल्ह्या जिल्ह्यामधून ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत, ज्या ज्या ठिकाणी टाळाटाळ करतायत त्या त्या टाळाटाळीला उत्तर देण्यासाठी आता ज्या पारावरच्या बैठका चालू आहेत, अचानक कुठल्या तरी गावात जरांगे पाटील जातात आणि पारावरची बैठक घेतात, त्यात हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय जमतो आणि आपल्या प्रश्नांची सरबत्ती किंवा आपले प्रश्न मराठा हृदय सम्राट जरांगे पाटलासमोर मांडतो. त्यावेळेस पाटलांनी सांगितलं, जर यापुढे मंत्री महोदय दुटप्पी वागत असतील तर त्यांनाही जाब विचारू, पण जे अधिकारी याच्या टाळाटाळ करतात त्यांनाही घेराव घालू. त्याचवेळी जरांगे पाटलांनी एक सांगितलं की मंत्री महोदय जर याला खोटं समजत असतील तर त्या अधिकाऱ्याचं नाव देखील आम्ही उजागर करू की ज्या अधिकाऱ्यांना तुम्ही फोन करून एक सांगितलं आणि नंतर इथून उठल्यानंतर सर्वात दुसरा मेसेज टाकला की यांना तातडीनं कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र अथवा व्हॅलिडिटी करू नका, थोड्या विलंबानं द्या. तेव्हा सामाजिक न्यायमंत्री यांची भूमिका बदलली आहे का? यांना मराठ्यांच्या मुलाचं नुकसान करायचं आहे का? हा प्रश्न या निमित्तानं उभा राहतो. तेव्हा ही बाब मुख्यमंत्र्याच्याही ध्यानी आणून देण्यासाठी जरांगे पाटलांनी प्रयत्न सुरू केले आहेत. तेव्हा खरंच संजय शिरसाटांची भूमिका आहे का? मराठी मुलांचं नुकसान व्हावं, त्यांना प्रमाणपत्र मिळू नये किंवा व्हॅलिडिटी मिळू नये, तुम्हास काय वाटतं?